रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साकोरे येथे 6 डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी उपस्थित विद्यालयाच्या प्राचार्या जगताप मॅडम, ज्येष्ठ शिक्षक भोई जेके सर, सर्व शिक्षक व श्री सिद्धिविनायक शिक्षणशास्त्र विद्यालयाचे शास्त्र शिक्षक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विद्यालयातील विद्यार्थिनी गायत्री शिंदे, रोहिणी शंकर, आरती निकम व दुर्गा निकम यांनी भाषणे सादर केली. विद्यालयातील इतिहास विषयाचे शिक्षक चौधरी सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान निर्मितीतील योगदान याविषयी माहिती सांगितली. शेवटी कार्यक्रमाचे आभार चौरे सरांनी मानले. धन्यवाद.